भारतातील पहिले समाज क्रांतिकारक, स्त्री शिक्षणाचे जनक, लेखक, तत्वज्ञानी, क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले यांची एकशे सत्त्याण्णव जयंती उत्साहात साजरी. उपस्थित मान्यवर डॉक्टर बाबा आढाव, मोहन वाडेकर, समता विकास संघाचे अध्यक्ष माऊली बोराटे, रामभाऊ ठोके, पॅन्थर युवा मोर्चा अध्यक्ष संपादक निवृत्ती मंडलिक, दत्ताभाऊ गायकवाड, रमेश कांबळे, प्राध्यापक युवराज भास्कर सर आणि रणजित असे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित होते. जय ज्योती, जय क्रांती.
यांच्या जयंतीनिमित्त नतमस्तक कोटी कोटी प्रणाम. मी तर म्हणेल की ज्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक सावित्रीमाई घडवल्या, तिच्या पाठीशी खं खंबीरपणे उभे राहिले, अशा पद्धतीने सर्व पुरुषांनी महिलांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. त्यांचे आचार, त्यांचे विचार नसानसात भिनवले पाहिजे. असे जर महात्मा ज्योतिबा फुलांचे विचार असणारे आमची भावंड, आमची घरची पुरुष मंडळी आमच्या सोबत असली तर नक्कीच क्रांतीज्योती माईंच्या या लेकी पुढे जायला मागं पुढे बघणार नाहीत. तुमच्या सगळ्यांच्या या सहकार्य म्हणजे आज आपण सगळेच इथं नतमस्तक व्हायला आलेलो आहोत. नतमस्तक होत असताना मी एवढंच म्हणेल की महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार घेऊन सगळ्यांनी पुढे जावे, कारण का अभिवादन सगळे करतात, कृतीत कोण आणतं त्याला फार महत्व आहे. त्याच्यामुळे आजच्या या दिवशी मी नतमस्तक प्रणाम करते आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे, माई सावित्रीबाई फुलेंचे विचार आपण घेऊन इथनं पुढे आपल्या या समाजामध्ये.
महात्मा ज्योतिराव फुले बाकीच्या सर्वांनी पाहिजे, तुला शिवाजी महाराज सांगायला पाहिजे. पुन्हा बोलत होती तिने सावित्रीबाईंचं रूप घेतलंय, पण तिला मी सांगेन तुझ्या हातून एखादं नाटक लिहिले तर बरं होईल. पाठीमागे घर बघ सावित्रीबाईची जर राहिल्या, तिथंच चूल पेटवली, तिथंच प्रसूतीगृह काढलं, तिथेच कष्टकऱ्यांच्यासाठी भाकऱ्या बनवल्या, तिथंच या चौकात हौदासमोर त्या बसून खाल्ल्या. जाती पाती त्या धर्माच्या भेदाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला हा नवा समाज घडवला पाहिजे. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, वाही भार भली सर्वत्रांचा, वाही भार भली सर्वत्रांचा, सर्वत्रांचा. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, तृण वृक्ष भार पाळी आम्हासाठी, तृण वृक्ष भार पाळी आम्हासाठी, फळे ती गोमाती छायेसह. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली निर्मिकाने घर, एक पृथ्वी केली.
महात्मा फुलेंना म्हटलं की काय करावं, आणि म्हणून त्यांनी अखंड अधिक काव्यरचना लिहिली आणि अनेक विषयांवर त्यांनी काव्य लिहिलेले, अखंड लिहिलेले आहेत. शिक्षणावर असेल, सत्यावर असेल, जो सत्य सर्वांचे आधी घर, शिक्षणावर असेल, स्त्री पुरुष तुम्ही कष्टकरी व्हावे. तर ह्या जुन्या सगळ्या आपल्या लिखाणाची मुलींना ओळख व्हावी. स्त्री पुरुष सर्व कष्टकरी व्हावे,
कुटुंबात व्हावे आनंदाने, नित्यभूमी पूजा शाळेत घालावे, अन्नदान द्यावे विद्यार्थ्यास, सार्वभौम सत्य
ज्योती ज्योती
ते सर्व धर्मांचे अधिकार ते म्हणायला हो ना. हा, सत्य सर्व धर्माचे अधिकार.